श्री स्वामी समर्थ. Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रावणात शिवलिंगाची पूजा का करावी, पूजेचं महत्त्व आणि फायदे. श्रावणात भाविक विधिवत भगवान शंकराची पूजा करतात. शिवमंदिरांमध्ये श्री शिवलिंगावर जलाभिषेक केला जातो, रुद्राभिषेकही केला जातो. पवित्र नद्यांचं पाणी शिवलिंगाला अर्पण केलं जातं. श्रावण महिन्याव्यतिरिक्त तुम्ही वर्षभर देखील शिवलिंगाची पूजा करू शकता. श्रावण महिना भगवान शंकराचा आवडता महिना असल्याने या महिन्यातल्या शिवपूजेचं विशेष महत्त्व आहे. शिवलिंगाच्या पूजेचं महत्त्व काय आहे, त्याचे काय फायदे आहेत, याबाबत शिवपुराणात काय सांगण्यात आलं आहे ते जाणून घेऊया. शिवलिंगाचं महत्त्व. शिवपुराणानुसार प्रत्येक व्यक्तीसाठी कीर्तन, श्रवण आणि मनन करणं सोपं नसतं. त्यासाठी योग्य गुरुची आवश्यकता असते. गुरूंच्या मुखातून येणारे शब्द माणसांच्या शंकाचं निरसन करतात. गुरु ज्या प्रकारे भगवान शंकराच्या तत्वांचं वर्णन करतात, तसंच भगवान शंकरांचं स्वरूप, तत्वज्ञान, गुण इत्यादींचं दर्शन माणसाला होत असतं, तरच भक्ताला कीर्तन करता येतं. पण असं करणं शक्य नसल्यास भगवान शंकराची मूर्ती किंवा शिवलिंगाची स्थापना करून त्याची रोज पूजा करावी. असं केल्यानं व्यक्तीला उत्तम लाभ मिळतो. भगवान शंकराच्या कलात्मक मूर्तीची पूजा करण्याची आज्ञा वेदांमध्येही देण्यात आली आहे. इतर देवी देवतांच्या मूर्तीची पूजा केली जाते, मात्र भगवान शंकराची मूर्ती आणि शिवलिंग या दोन्हींची पूजा करण्यात येते. मुळात शिवलिंगाचं स्वरूप भगवान शंकराच्या ब्रह्मरूपाची जाणीव करून देतं. शिवलिंग हे भगवान शंकराचं रूप आहे. हे आहेत शिवलिंग पूजेचे फायदे. शिवपुराणानुसार भगवान शंकराने ब्रह्मदेव आणि भगवान विष्णूला सांगितलं होतं की लिंगाच्या रूपात प्रकट होऊन ते खूप मोठे झाले, त्यामुळे भूतळ लिंगस्थान या नावानं प्रसिद्ध झालं. भाविकांना त्याची पूजा करता यावी यासाठी हे अनंत ज्योतिस्तंभ किंवा ज्योतिर्मय लिंग खूपच लहान होईल. शिवपुराणात असं सांगण्यात आलं आहे की ज्योतिर्मय लिंग सर्व प्रकारचे भोग आणि मोक्ष प्रदान करण्याचं एकमेव साधन आहे. त्याचं दर्शन, स्पर्श आणि ध्यान भाविकांना जन्ममृत्यूच्या दुःखापासून मुक्त करतं. ज्या ठिकाणी शिवलिंगाचं दर्शन झाले आहे ते ठिकाण अरुणाचल म्हणून ओळखलं जाईल. तिथे मोठी तीर्थक्षेत्र प्रकट होतील, तेथे मोक्ष प्राप्त होईल. जो कोणी शिवलिंगाची स्थापना करून त्याची पूजा करतो त्याला भगवान शंकराचा आशीर्वाद मिळतो. त्याला संसारातून मुक्ती मिळते. तो परमानंदाचा अनुभव घेतो. त्याला शिवलोकाची प्राप्ती होते, म्हणजेच तो शिवस्वरूप होतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.